नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकावन्न क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे तुळजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे पंचवीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे छप्पन्न क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. तर त्यानंतरची बाजार समिती आहे बीड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जिंतूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे ऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पाच रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुखेड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंचेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर सुद्धा चालू आहे पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुरुम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सातशे सहासष्ट क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे एक रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार आठशे एक रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंदखेड राजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरखेड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जालना. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चौदा हजार साठ क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चार हजार आठशे ऐंशी क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे बारा हजार तीनशे सत्तावन्न क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दहा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीन हजार सहाशे अकरा क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार पाचशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे सात रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एक हजार एकोणचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहा हजार शंभर क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे परतूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे चोवीस क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दुधनी. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सहाशे तीन क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीन हजार पंचावन्न क्विंटलची, तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.